अं, बरं संगीता, मी जाऊन येतो रानात. हा, आणि काय टेन्शन घेऊ नको काय.
अं, नाही नाही तात्या, मी टेन्शन नाही घेत. पण कसलं टेन्शन? मी कशातलं टेन्शन? नाही नाही, मी कसलं टेन्शन घेत नाही.
अं, बरं बरं ठीक आहे, चालेल. काल तुला तुझ्या आईची आठवण आली आणि तू नव्हती रडत, त्यामुळं म्हणलं काय आठवण बिठवण आली तर मैत्रिणीकडे हे जाऊन बस वाटलंस. हा, वाटलंस टी व्ही बघ, मोबाईल बघ, पण काय असं एकटी रडत बसू नको. हं?
अं, हो हो तात्या, हो, अं, चालेल. तात्याला कसं सांगू की मी एका पोरावर प्रेम करते. तात्याला हे सांगितलं तर तात्या मलाच ओरडतील, कारण त्या तात्याला त्या माणसाने म्हणजे नाही का बघितले, तो माणूस चांगला नाही मला सांगितले तात्याने.
हा हॅलो.
हां हॅलो, कोण बोलते?
अं, हा हॅलो, अं, तुम्ही स- संगीता संगीता बोलताय का?
हो, मी संगीताच बोलते. कोण पाहिजे तुम्हाला?
अं, तुम्हीच पाहिजे, तुम्हीच.
काय म्हणजे काय काम काय आहे? का फोन केलाय आणि कोण तुम्ही? ओळखलं नाहीये मी.
अं, तुमचं महत्त्वाचं काम आहे. अं, एक निरोप घेऊन आलो होतं. अं, तुम्ही एका काय झालं, मला तुमच्या घराचा पत्ता दिला एक जणांनी, पत्ता दिलाय, तर तुमच्या घराच्या समोरच उभा राहिलोय. तर तुम्ही कुठे आहे? म्हणजे तुमच्या घराला म्हणजे कुलूप दिसतंय, तुम्ही बाहेर गेलात का कुठं?
आमच्या घराला कुलूप दिसतोय? नक्की कुठं उभा आहे तुम्ही आणि काय निरूप सांगायचं आहे? हा?
अहो अहो मॅडम, काय झालं, अं, तुम्ही त्या माणसाला ओळखता का, सका सका म्हणणाऱ्याला? तर ती सका मामा आहे माझा, तो मामा आहे, मी त्याचा भाचा आहे ना, भाचा आहे मी त्याचा. तर त्याने निरोप सांगितलाय, अं, ती जरा थोडं प्रॉब्लेममध्ये, माझा सका मामा प्रॉब्लेममध्ये, तर तुम्ही म्हणजे भेटायचं होतं त्या सं त्याच्याविषयी, म्हणजे त्याच्याविषयी बोलायचं होतं त्या संदर्भात.
काय? अ, पण सका तर म्हणला की माझं कुणीच नाहीये, मग भाचा कुठून उगवला असेल पण काय माहीत. अ, अ, कुठे आहे नक्की, कुठं उभा आहे तुम्ही? आ एक काम करा, म्हणजे हे बघा कुठं उभा आहे मी तिथे येते किंवा मी तुम्हाला सांगते थोडंसं, म्हणजे अ, जिथं उभा आहे कुठं का इकडं थोडं पुढं या तुम्ही पुढं. हां, तुम्ही नक्की कुठं थांबलात काय मला काहीच माहीत नाही. लोकेशन पाठवता का जरा व्हॉट्सअपला? अ, मी येते तिथं किंवा नाहीतर मग मी लोकेशन पाठवते, तुम्ही या इथं. हां.
अं, बरं बरं ठीक आहे. एक काम करा, तुम्ही माझ्या मोबाईलवर लोकेशन पाठवा. हां, ही माझा नंबर आहे, अं, ह्याच्या व्हॉट्सअपला आहे ना, व्हॉट्सअपला तुम्ही लोकेशन पाठवा, अं, मी येतो म्हणजे.
हां अ, हो हो हो, अ, पाठवते ना, पाठवते. आयो, म्हणजे सका म्हणणारा तो माणूस, म्हणजे ती काय म्हणत होता मी भाचा बोलतोय आणि प्रॉब्लेममध्ये काय झालं माझ्या सकाला? हां, म्हणूनच एवढा दिवस कॉल नाही केला मला फोन. खरंच किती फोनची वाट बघते मी, किती टेन्शनमध्ये. पण बिचारीने निरोप तरी दिला ना. काय झालंय नक्की, कसल्या प्रॉब्लेममध्ये? हां, काय प काय लागलं बिगलं तर नाही ना? कुठं ॲक्सिडेंट बिक्सिडेंट काय, म्हणजे काय झालं काय नक्की? त्याने निरोप सांगितलं, त्याने फोनसुद्धा करायला त्याला, म्हणजे फोन पण करू शकत होतो ना, कसला जर प्रॉब्लेममध्ये असेल तर फोन तर असतोच ना हमेशा. मग फोन काय झालं करायला सकाळला? हां.
आईला ही तर नाही दिसत. हा, हिला विचारू तरी आपण की संगीता आहे ते त्यांचं घर कुठे आहे म्हणून. अ, ओ ओ अ, स- काकू, ओ काकू.
हा कोण?
अ, काकू, मी मी हे ह्या गावामध्ये नवीन आहे. अ, मी आता फोन केला होता बघा, तर त्यांनी मला लोकेशन इथलं पाठवलं होतं. अ, त्यांचं नाव संगीता. अ, संगीता तुम्ही आहे का किंवा त्यांचं घर कुठे आहे इथं, कुठं राहतात त्या?
मी मी मीच आहे मीच आहे मीच आहे संगीता. हा अ, तूच आत्ता फोन केला होता ना? तू म्हणत होता की अ, तुझा सका मामा, हा तू त्याचा भाचा आहे म्हणून सनी. हा अ, कुठे आहे कुठे आहे तुझा मामा कुठे आहे? हा अ, काय सांगितलं म्हणजे काय सांगितलं तुला, काय निरोप सांगितलंय म्हणजे? हा
अ, हो हो काकू, अ, म्हणजे काय झालं की तो सका मामा माझा मामा नाही आहे, म्हणजे म्हणजे मी त्याला मामा म्हणतो, म्हणजे मला मानलेला मानलेला आहे. अ, सका मामा आहे, मी त्याचा सक्का भाचा नाही आहे, फक्त मानलेला भाचा आहे मी. अ, म्हणून सनी त्यांनी मला अ, निरोप सांगितलाय अ, सांगायला.
बरं ठीक आहे, असू दे, तू मानलेला असू किंवा कसा असू. हा अ, कुठे आहे म्हणजे कुठे आहे ती? हा तुझा सका मामा मानलेला असू नाही तर काय, कुठे आहे सांग ना, कसं आहे ती? हा काय झालं काय त्याला? त्याने मला फोन नाही केला. हा आठ दिवस झाला फोन नाही केला. कसा आहे तू, बरा आहे ना? हा काय झालंय का त्याला?
अ, हो हो अ, काकू, काय झालंय की सका मामाला पोलिसांनी अटक केली आहे. अ, आणि सका मामाने सांगितलं म्हणजे त्या त्याच्याकडे मोबाईल पण नाही आहे ना, म्हणजे मोबाईल आहे पण पोलिसांनी जप्त केला आहे, तिथं मोबाईल अलाउड नाही आहे. आणि पाच मिनटं मला फोन करून बोलून घेतलं होतं पोलीस स्टेशनमध्ये. आठ दिवस झालं त्याला अटक झाली आणि कशामुळे झाली काय झाली ही सगळं तुम्ही तिथं गेल्यानंतरच तुम्ही त्याला विचारा, भेटा. पण अ, तुम्हाला अर्जंट भेटायला सांगितले, कारण अ, त्यांनी सांगितलं तुमच्याविषयी सगळं काय आहे ते, की तुम्ही दोघं लग्न करणार हे सगळं सांगितलंय मला, तर हीच निरोप घेऊन अ, आलोय मी.
काय काय सांगतोय? हा मा- माझ्या सकाळला पोलिसांनी अटक कशामुळे अटक केली? हा तरी म्हणलं तरी म्हणलं हा रोज फोन करून मला दिवसातून किती वेळा फोन करायचा बोलायचा. हा काय झालं काय, कशामुळे अटक केली, काय केलं? हा काय केलं माझ्या सकाळी, काय केलं सांग, कशामुळे पोलिसांनी अटक केली? तुला तुला माहित असेल ना काहीतरी? हा अ, काहीतरी सांगितलं असेल ना?
अ, नाही नाही काकू, म्हणजे मला सगळं माहीत आहे, पण अ, सका मामा म्हणला की तुम्हाला फक्त एवढं सांग आणि तेवढाच निरोप सांगितला, बाकीचं मला काही जास्त सांगितलं नाही.
माझ्या सकाळला पोलिसांनी नेलं. आ हे ऐक ना पोरा, मला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चल ना आता. आ हे बघ, म्हणजे मी आणि माझे वडीलच राहतो ना, माझे वडील आता रानात गेले ते आणि ते ते संध्याकाळी पाच ते सहा वाजता येते ते. हा आणि हे बघ आता किती नऊ साडेनऊ वाजले ते सकाळच्या. तू तू चल बरं, मला मला घेऊन चल ना. लय लांब आहे का? किती लांब आहे इथून? पोलीस स्टेशनमध्ये चल ना मला घेऊन सनी. मला विचारायचे त्याला की काय झालं, कशामुळे पोलिसांनी अटक केली. आ जात जातो का मला, म्हणजे घेऊन जातो का? हा लय उपकार होतील रे.
आईला काकू खरंच प्रेमात पडली की का? हम्म, तरुण पण घालवलं आणि म्हातारपणी प्रेमात पडली. हम्म. अ, हो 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 काकू, अ, जाऊया मग, तुम्ही आवरा लवकर, अ, मी नेतो तुम्हाला मग.
हो हो ठीक आहे, आवरते अ- आवरते आवरते. अ, बरं बरं एक काम कर ना, तू ये ये घरात, तुला पाणी चहा वगैरे थोडासा घे. अ, तू जेवण केलंय का? नाश्ता वगैरे कर थोडासा. हां, मी स्वयंपाक केलाय, आता स्वयंपाक केलाय, म्हणजे माझे वडील जेवण करून गेले ना, लवकरच स्वयंपाक बनवते मी. तर खा थोडंसं, दोन घास खायचं असेल तर. हां, आणि आवरते तवर मी, मग मग जाऊ आपण पोलीस स्टेशनमध्ये.
अं, भूक तर लागलेला का बरं का, खाऊ का नको काहीच कळा नाही. अं, बरं ठीक आहे मग काकू, अं, वाडा एखादी चपाती आणि लवकर आवरा मग, कारण मला पण कसं आहे कॉलेजचं हे काम असते. कारण आता ते सका मामाला मी एवढं अक्षरशः मामापेक्षा मित्रच त्याला बांधलाय, त्याच्यामुळे निरोप घेऊन अं, आलोय, तर आवरा लवकर मग.
होय होय पोर, आवरते की आवरते.
हा हॅलो, हा बोल की रश्मी.
हां, काय नाही हो, तुम्ही सकाळपासून फोन नाही केला म्हणून सर म्हटलं झालं का जेवण, हे झालं का नाही?
हा हा झालं झालं जेवण झालं. तुझं झालं का नाही जेवण? सुरमिशा काय करते? सुरमिशा झोपली का काय? हा, आणि काळजी घे तिची, तिला लक्षही देत जरा. हा.
नाही नाही, हाय माझं लक्ष सुरमिशाकड. झोपली, तिला आंघोळ घातली आणि दूध पिऊन सनी झोपली ती. अं, कशात म्हणजे शालिनी आहे बऱ्यात का? बाबा कसे आहेत? परत आई काय बोलल्या का तुम्हाला म्हणजे?
बरे आहेत, बरे आहेत, सगळे बरे आहेत. काय काय झालं? आई कशाला काय म्हणते मला?
अहो काय नाही, काय झालं ते आईचं म्हणजे तुमच्या आईचं आणि माझ्या आईचं ना भांडणं झालं ते माहिती आहे का? ते आता काय झालं, आईने फोन केला होता म्हणजे ना, अं, आईने फोन केला आणि काय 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 आईला लय काय बोलली की तू शालिनी इकडं हॉस्पिटलमध्ये होती, बघाय नाही आली, असं तसं, त्याच्यावरूनच लय वाढत वाढत गेलं. मग आईला आला राग आणि आईने काय केलं, आई अं, म्हणजे आईने काय केलं, बाबांना फोन केला, तुमच्या बाबांना फोन केला आणि बाबांना सांगितलं की अशी अशी. मग आता आईंनी पण अं, म्हणजे नाही का की तुम- तुमची आई काय म्हणली की नाही म्हणली, मग अं, म्हणजे आईला राग आला व माझ्या आईला राग आला, ती म्हणली की अं, बाया आम्ही पोरगी देऊन फसलो हे असं सहज म्हणजे रागामध्ये म्हणली ना अशी, सासू तर सासू तर सारखी बोलती, नणंद पण सारखी बोलते अशी म्हणली. तर अं, लगेच तुमची आई पण म्हणते तिकडून की मग अं, कशाला आता मग तिकडेच ठेवा की मग मग किती दिवस पोरीला सांभाळता ते बघू की आईबापाची इथं तिकडं लई हे करताय तर सांभाळा मग तुम्हीच, पाठवूच नका इकडं, असे म्हणजे तुमची आई बोलली. मग माझ्या आईला राग आला म्हणून काय केलं, तुम्ही बाबांना फोन केला आणि बाबांना सगळं सांगितलं वाटतं. मग बाबांनी काहीतरी आईच्या मुस्काडीत लावली वाटतं एक, म्हणजे नाही का थोबाडीत लावली. तर आईंनी परत म्हणजे तुमच्या आईने परत फोन केला आणि माझ्या आईला लई काय बाय काय बाय काय बाय म्हणली. मग म्हणलं त्या विषयीच म्हणलं की काय बोलली का नाही म्हणलं तुमच्या आई तुम्हाला काय, कारण अं, आईचं पण बघा ना, तुमच्या आईचं जरा थोडं सांगा ना समजून सनी, एवढं असतं होय तेव्हा किती आती बोलते लई. हां, तुम तुमची पोरगी तिकडेच ठेवा आणि हे ठेवण्यासाठी लग्न केलंय का तुमच्यासोबत मी, सांगा बरं.
काय काय सांगते रश्मी, एवढं सगळं झालं आणि कधी कधी आईने फोन केला होता आणि तुझ्या आईला काय काय बोलली का? हा ठीक आहे, तू टेन्शन घेऊ नको. आई जरा डोक्यावर पडली ना अशी वागती बघ, एखादा माणूस डोक्यावर पडल्यावर कसं जरा आडमूरसारखं वागतं तशी वागायला लागली. हं? मला काहीच माहित नाहीये. आणि बाबाची ना आईची भांडणं झाली, बाबाने कधी आईच्या कानाखाली मारली मला काहीच माहित नाहीये, कारण मी जास्त घरात नसतोच बघ. घरात आले की मला अक्षरशः ना गुद मारल्यासारखं होतं, ते आईचं सारखी कटकट कटकट मागच असते, त्याच्यामुळे ना मी जास्त घरात थांबतच नाही बघ.
अहो झालं दोन दिवस झालं झालेलं, आईंनी फोन करत होते सारखे माहिती का, तुमची आई आणि माझी आई सारखं एकमेकाला एका, आम्ही पण मी आता माझ्या आईला म्हणते अगं गबस गबस, तरी पण नाहीये. त्याच्यामुळे हे बघा आता मी तुम्हाला फोन केलाय आणि तुम्ही परत तुमच्या आईला काय बोलायला जाऊ नका, नाही तर परत काय म्हणून बघा शांताबाईंनी सांगितलं माझ्या नवऱ्याला आणि रश्मीने सांगितलं हिच्या नवऱ्याला, आणि आमचं म्हणजे उगाच परत भांडणाचं काय तोंड नको, मी उगाच तुमच्या कानावर घालते की असं असं झालंय म्हणून. त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या आईला काय बोलू नका आता, फक्त कानावर घातलं मी.
बरं बरं ठीक आहे, मी काय आईला काय बोलत नाहीये, पण बाबांना विचारतो. बाबा पण मला काय म्हणलं नाहीये. बहुतेक बाबांना वाटलं असं कुठं सांगत बसावी किरकोळ गोष्ट, त्यामुळे बाबांनी मला काय सांगितलंच नाही.
असंच असन, बाबांनी नसन तुम्हाला त्यामुळेच नसन सांगितलं. पण हे बघा, तुम्ही काय पण म्हणा, आईला काय सांगू नका ह्यातलं. आणि तुमची आई खरंच चुकते बघा, खरंच चुकते. हा मला सांगा आता हे सगळं आहे ना, ती शालिनीताईंना पोलिसांनी नेलं, शालिनीताईचा संसार उद्ध्वस्त झाला, हे सगळं त्यांच्या हाताने केलंय ना. मला सांगा माझा काय दोष आहे का त्यातमध्ये, किंवा माझ्या आईचा काय दोष आहे सांगा बरं. मग तुमची आई का बरं अशी सारखी मामा आम्हाला घालून पाडून घालून पाडून बोलत असते, काय चुकतं का सांगा बरं? हा आता बघा सुरमिशीच्या टायमाला पण तुमच्या त्या बहिणीने शालिनीने किती हंगामा केला, किती तमाशा केला. आपण काय के- घेतलं ना सगळं खपूनसनी, मला हीच साडी पाहिजे, मला तीच साडी पाहिजे, आम्ही काय बोललो का सांगा बरं? हा त्यावेळेस तुमची आई काय झोपी गेली होती का? तेव्हा बघायचं ना आपली पोरगी कशी वागते ती. हा आणि आता आमची काय, माझ्या आईची पण चूक नाही, माझी पण चूक नाही, तर मग आमच्या डोक्यात सगळं खापर फुटते. त्यामुळे तुमच्या आईला काय तुम्ही बोलू नका आणि काय नका. तुमच्या आई जर मला काय बोलले का नाही, मी तुम्हाला अजून सांगते, आपण सुरमिशाला घेऊन वेगळं राहू. वेगळं राहायचं म्हणजे राहायचं. मला कंटाळा आलाय बघा, मला आहे ना हे असलं सासरवास करणं बिरणं आहे ना आता बाद झालं, मी नाही सहन करणार. आपल्याला पोरगी झाली, तिच्या भविष्याचा विचार करावा लागेल का ह्या भांडणामध्ये सगळं घालवायचं.
बरं बरं ठीक आहे रश्मी, तू म्हणते ना वेगळं राहायचं, आपण वेगळंच राहू. माझ्या डोक्यात हे लय आलतं, हे मला पण लय कटकट आहे ना, नको ही शालिनी ताई येणार, आई काहीतरी बोलणार, परत तुझ्या येणार सगळं, बाबांना टेन्शन, हे सगळं सगळं. आपण आहे ना खरंच सुरमिशाला घेऊन सनी ना खरं वेगळंच राहू. बरं झालं, आता मी आहे ना असंच करतो. आता आईला कळल की पोरग सोनी सगळी वेगळी राहिली का नाही, मग कळल तिला कसं असतं कसं नाही ती. लय तुला अक्षरशः लय काम सांगते, हे सांगते ना. ठीक आहे रश्मी, तू काय कर, सुरमिशाची काळजी घे फक्त, आणि तुझी काळजी घे, टेन्शन घेऊ नको. हां, आणि तुझ्या आईला पण सांग की तू पण तुम्ही पण काय टेन्शन घेऊ नका म्हणून. हां, वाटलंच मी त्यांना फोन करतो, पण आता गडबडीत आहे, मी जरा बाहेर चाललोय. हं? ठेव मग, ठेव नका, तू टेन्शन काय घेऊ नकोस. बोल तुम्ही आईला काय. बरं ठीक आहे, तू म्हणते ना आईला काय सांगायचं नाही, आईला काय बोलत नाही मी, बाबांना बोलतो जरा. हं?
हं, ठीक आहे चालेल. पण हे बघा लक्षात ठेवा, मी आता का नाही अजून अं, पाच सहा दिवस राहते, मग तुम्ही या मला न्यायला. हां आणि हे बघा मला एका तुम्ही मी खरं सांगते बघा, तुमची आई जर मला काय बोलली तर मी गप्प बसणार नाही आहे. आणि शालिनी ताई पोलीस स्टेशनमध्ये माझं काय त्यातमध्ये चुकी नाही, मी अजून सांगते बघा. परत परत तुम्ही असं म्हणू नका की माझ्या बहिणीला अशी का बोलले किंवा माझ्या आईला का अशी बोलले. परत मी तुम्हाला आधीच सांगून ठेवते पहिलं, मी जर माझ्याकडून जर काय थोडं एखादा शब्द वाईट निघाला तर मी परत काय हो सहन नाही करणार. तुम्ही मला नाही बोलायचं. आणि तुम्ही जर मला माझ्या विरोधात तुमच्या आईची न बहिणीची साईड घेतली ना तर बघा मग मग मी इकडं खरंच कायमचीच येईल बघा मग. नाही त्याच्यामुळे तुम्ही विचार करून हे करा, मी तुमच्या आधीच कानावर घालते, मी परत माणसाला सांगितलं नाही.
बरं बाबा माझ्या सोन्या, हा आईला का त्या पुरीला सोन्या म्हणावं का ह्या ह्याला म्हणावं, कुणा असतो का ही दोन्ही माझ्या ना. बरं ठीक आहे, तू टेन्शन घेऊ नको, मी आता मला उशीर होतोय रश्मी, जातोय मी जरा. हं? काम आहे थोडं, मित्राचं काम आहे जरा, निघतोय मी. तू टेन्शन घेऊ नको, कसलंच टेन्शन घेऊ नको. तुझी आणि सुरमिशाची काळजी घे म्हणलं ना, बाकीचे गेली सगळी उडत. हा
हं, काय बसा तुम्ही उगा काहीतरी श- बोलता. आपल्याला आता पोरगी झाली तिला सोन्या म्हणा, आणि मी पण आहे तुमची सोने आणि तुम्ही माझे सोना.
हा का येऊ का भेटायला आता? हं? येतो की भेटायला, सगळं सगळं काम सोडतो, काम महत्वाचं नाही माझ्या बायकोपेक्षा माझ्या पुरीपेक्षा. हा रश्मीला का पाच सहा दिवस कशाला थांबती, येतो ना तुला उद्याच्याला न्यायला. मला करमत नाहीये माहितीये का, मी अक्षरशः ना मी अक्षरशः तुझा फोटो सुरमिशाचा फोटो बघत असतो यार, किती दिवस झालं तू गेली, काय तुला नवऱ्याची काय अं, काळजी आहे का नाही? हा कुशाला काय इथं राहते आनंद आहे इकडे, मी अक्षरशः अं, मला नीटनेटकी झोप लागत नाही तुमच्या काळजीने. लका रश्मी काय करत असेल, झोपली असेल का नसेल, जेवली असेल का नाही? हा लका एक एवढे पाच सहा दिवस सुद्धा आता मला पाच सहा वर्षासारखं व्हायला लागले. येऊ का उद्याच्याला न्यायला, सांग ना का येतो की उद्याच्याला न्यायला, का आता येऊ सांग बरं.
अहो असं काय बोलताय, मला पण तुमची खूप आठवण येते. पण आता काय लगेच काय तुम्हाला अं, एवढं पाच सहा दिवसांनी काय झालं, एवढा दिवस राहिले मी आणि पाच सहा दिवसांनी काय झालं सांगा बरं. हं? टेन्शन घेऊ नका, येणारच आहे मी, पाच सहा दिवसांनी येणारच आहे. आता थोडीशी कळ श्वासा, काय तुम्ही पण येण्यासारखं अं, लहान मुलासारखं बोलताय. हां बरं चला ठेवते मी, सुरमेशा उठली वाटतं. हं? आणि व्यवस्थित जावा, फोन करा आणि काय कोणाला काय बोलू नका, तुमच्या आईला पण काय बोलू नका. हं? येते मी पाच सहा दिवसांनी, नका टेन्शन घेऊ.
बरं बरं ठीक आहे, चालेल, ठेव मग.
रश्मी कुणाला फोन केलता? जावाय बापाला बाई. हा आई, ह्यांना फोन केलता, ह्यांच्या कानावर घातलं. हे म्हणलं मला काहीच माहीत नाही म्हणलं, म्हणलं म्हणजे बघावं तर गं म्हणलं की आईने पोराला काय म्हणलं सांगितले का काय की शांताबाईने फोन केला, असं केलं तसं केलं, काय बोलली असं तसं म्हणून म्हणलं मी ह्यांना फोन करून अं, विचारलं तर ह्यांना काहीच माहीत नव्हतं. हे म्हणलं मला काहीच माहीत नाही. आणि अं, ती अं, माझ्या सासूला कानाखाली मारलेली ते पण ह्यांना काहीच माहीत नाही, मी सांगितलं. परत मी म्हणलं ह्यांना काय सांगू नका म्हणलं तुमच्या आईला. परत म्हणायचे अजून बाबा बायकोने कान भरलं. ती सासू माझी काय लय शहाणी वय ग, लय झापी आहे माहिती आहे का, सारखी काय नाही काय तिला फक्त निमित्तच लागतं, आपण काहीतरी थोडंसं आपली चूक अं, शोधायची आणि मोठा तमाशा करायचा, अशी माझी सासू आहे. आणि ती सासूवर शेम ती अं, तिची पुरगी सुद्धा गेली, जशी आई ना तशी पुरगी बघ. त्याच्यामुळे ह्यांना सांगितलं, म्हणलं तुमच्या कानावर घातलंय, तुम्ही काय बोलू नका म्हटलं तुमच्या आईला. बरं झालं अगं नशीब तुझा नवरा तर तुझ्या साईड नाही, नाहीतर एक एक नवरा बघितलं नाही सगळं आईचं ऐकतात ते, बायकोचं काय कोणी ऐकत नाही असं होतं. पण अं, मी सा नाही का ते बोलायचं की म्हणायचं का तुमची आई परत जर काय मला बोलली किंवा बहीण काय बोलली तर म्हण म्हणायचं डायरेक्ट वेगळंच राहील म्हणायचं, आपण वेगळं राहू असं म्हणायचं. आता असं बोलायचं की चांगलं तुझ्या नवऱ्याला. अगं आई मी तुला तेच सांगत होती, तेच मी मी म्हणलं की ह्यांना, मी म्हणलं हे बघा तुमची आईन बहीण मला काय बोलले तर आपण वेगळं राहायचं असं म्हणले की मी ह्यांना. हं? काय झालं, काय जावं काय बोललं का, वाईट बोललं का तुला काय? हां उलटं बोललं काय? अगं आई नाही, हे म्हणलं उलट माझ माझ्या मनातलं बोलले म्हणलं तू, म्हणजे ह्यांना सुद्धा आहे ना बायकोला पोरीला घेऊन वेगळं राहायचं, ही सुद्धा ही सुद्धा लय वैतागलेत. ती आई म्हणणारी तशी, बहीण म्हणणारी तशी, शेवटी कोण पण वैतागणारच ना गं. हां त्याच्यामुळे ती सुद्धा वैतागल्यात. ते म्हणलं की म्हणलं ये म्हणलं तू पाच सहा दिवसांनी ये म्हणलं आणि राहू म्हणलं दोन चार दिवस, जर काय बोलले ना म्हणलं तर आपण डायरेक्ट म्हणलं वेगळंच राहू म्हणलं, म्हणजे कळल म्हणलं माझ्या आईला बहिणीला असं म्हणलं ते हे माहिती आहे का. हम्म, बरं झालं नशीब बाया, जावाय बापू तरी त्यांना सुद्धा माहिती आहे त्यांची बहीण ही. आता जावाय बापू जावाय बापू बहिणीच्या आईच्या विरोधात बोलतात आणि ती तुझा तुझा सासरा सुद्धा त्यांच्या विरोधात बोलतात, म्हणजे त्यांना सुद्धा माहिती आहे का नाही आपली बायको बहीण कशी आहे म्हणून सनी, आपली पोरगी कशी आहे. हा उगाच ह्यांना वाटतं की आम्हीच लई शाना आहे ना, आमचंच लई बरोबर आहे आणि दुसऱ्यांचं चुकीचंच आहे असं वाटतंय. हं? जाऊ दे बरं, चल किती सुरमेशा उठली आणि तिला हे कर जरा, हा पाच दूध हे पाच जरा. ठीक आहे चालेल आई. काय रे सुरेश, कुणाचा फोन होता? रश्मीचा होता वाटतं.
आ, अ, हो हो रश्मीचा फोन होता. अ, तीच विचारत होती की घरचे सगळे बरे आहेत का वगैरे, अ, तेच विचारत होती, बाकी काय नाही. मग म्हणलं सुरमिशी आहे कशी आहे काय, मी म्हणलं बरे आहेत म्हणले सगळे बरे आहेत मग. अ, बरं आई येतो मी, मला जरा अर्जंट काम आहे, आलोच मी जाऊन मग. हां.
होय, तुला एवढी काळजी आहे का घरी घरचे सगळे बरे आहेत का? हा, तसं नसेल विचारलं रे सुरेश. ती म्हणली असेल घरचे मेले आहेत का जिवंत आहेत असं वाटलं असेल तिला. हा, ती तिकडे गेली ना आता डिलिव्हरीला म्हणून सण एवढे दिवस राहिले, मग तिला असं वाटलं असेल आम्हाला लय काम पडल, शालिनी माझ्या आहे ती, तिला पोलिसांनी नेलंय, इथं घरात सगळं उद्ध्वस्त झालंय. तिला वाटलं असेल ना मी लक्ष्मीच हाय, मी इथं घराच्या बाहेर पडली की बघा ह्यांचं कसं सगळं उद्ध्वस्त झालं, माझ्या पोरीला पोलिसांनी नेलं, असं काहीतरी बोलली असेल र. हा, तुला नीट ऐकायला नसेल आलं, कारण कसं आहे तुला आहे ना बायको किती जरी वाईट बोलली तरी तुला वाईट अं, ऐकायला येत नाही, चांगलंच वाटतं तिचं बोलणं. हं?
आई, अं, मला बोलायला काही वेळ नाही आता हं? मी येतो जरा, मला अर्जंट काम आहे, येतो मी.
होय, आता वेळ नाही होय तुला बोलायला. आईसोबत दहा मिनिटं बोलायला वेळ नाही आणि बायकोसोबत तास तास फोनवर बोलतो तेव्हा बरा वेळ असतो तुला. हा, बघून घेईन बघून घेईन. हा, नाही माझ्या पोराचं चुकत नाही आणि नवऱ्याचं चुकत नाही, चुकतं ते सगळं त्या शांताबाईचं आणि रश्मीचं. हा, त्या शांताबाईने माझ्या नवऱ्याला मुठीत घेतलंय आणि ह्या रश्मीनी पोरीने माझ्या पोराला मुठीत घेतलंय आणि ही सगळी त्यांची बैल झालं ते. हा, कसं सांगावं ह्यांना, पण येतील येतील, माझी पोरगी सुटून येऊ दे ना, मग बघते एकाएकांना. माझी पोरगी शाळेने सुटून आले ना बाहेर, चांगलं थाटामाटात लग्न लावून देते तिचं. बघितलंय पोरग मी आता, मग बघून घेईन सगळ्यांना एका एकाला मी, कोणी मला दुःखात साथ दिली आणि कोणी नाही दिली ती. हा, सगळ्यांना माझा आनंदाचा दिवस आला ना, मग सगळ्यांना कशी बोलते बघ मी. तुला काय वाटलं सुरेश? हा, सगळं ऐकलंय मी, रश्मी तुझं कसं कान भरत होती ती. हा, सगळं तू म्हणत होता ना वाटणी पाहिजे वाटणी. अच्छा, म्हणजे ती रश्मी रश्मीची आई नाही तर इकडे यायचं नंतर पुरीला अशी पाठवणार काय? वेगळं राहायचं तिला, वेगळं कुठं राहते वेगळं? ठेव म्हणा मग घर जावाय कर म्हणा, घे घर जावाय करून सगळी तुझी सगळी जमीन जुमला कर म्हणा माझ्या पोराच्या नावावर, ठेव तिथं जावायला. लय पोरीची किव येते ना, दे पोरीला सगळं घरदार हे म्हणावं. इकडलं कशाला वाटणी पाहिजे तुला? होय ग? हा, आमचं घर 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 फोडायला लागते काय ग? होय ग शांताबाई, घर फोडते काय तू? हा, तुझ्या पोराने लग्न केलं आणि त्याची बायको अशी म्हणल्या तुला पटल काही? माझं घर फोडते काय? हा, आता सध्या माझा दुःखाचा दिवस आहे तर म्हणून तुला लय हे होत आहे वय. घेईल बघून घेईन.